एक किस्सा सांगते. मध्यंतरी एक आजोबा भेटले होते बाजारामध्ये. काहीतरी शॉपिंग करायला मी गेले होते आणि तिथे तेही आले होते आणि अतिशय अस्वस्थ होते, काहीतरी शोधत होते आणि घाम फुटला होता आणि मला जरा काळजी वाटली त्यांची. मी त्यांना म्हटलं, आजोबा जरा बसता का? एका बाकावर त्यांना बसवलं आणि त्यांना म्हटलं, काय झालं, एवढं अस्वस्थ कशासाठी आहात? एका दुकानातनं पाण्याची बाटली घेतली, त्यांना थोडं पाणी प्यायला दिलं. मला म्हणले, अगं माझा मोबाईल राहिलाय. मला काय वाटलं की बाजारातल्या एखाद्या दुकानामध्ये राहिला असेल. काय होतं, ज्येष्ठ नागरिक आहे, एक मोबाईल हरवला म्हणजे खिशाला खड्डा. म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही काळजी करू नका, आपण शोधूया, कुठेतरी दुकानाच्या काउंटरवर राहिला असेल किंवा भाजीवालीकडे राहिला असेल, जरा बघूया. तर मला म्हणले, अगं तसं नाही ग, माझा मोबाईल घरी राहिलाय. मी काहीच बोलले नाही. हल्ली आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये रियुनियन सुरू झालेली आहेत. 25 वर्षांनी, 20 वर्षांनी, 40 वर्षांनी माणसं अचानक एकमेकांना भेटायला लागतात. आमच्या पण कॉलेजचं असं एक रियुनियन झालं आणि एक माझी खूप जुनी मैत्रीण जवळपास 25 एक वर्षांनी मला भेटली. अर्थातच भेटण्याआधी व्हॉट्सअपवरती हाय, हॅलो, कशी आहेस, काय चालू आहे, घरी कोण असतं वगैरे हे सगळे चॅट्स झाले. तेव्हा तिचा DP बघितला. भेटल्यावर तिला म्हटलं, अगं तुझा DP कसला मस्त आहे, जशी कॉलेजमध्ये दिसायचीस ना तशी दिसतेस. मला म्हणली, हो ना अगं, मला 252 लाईक्स आणि 192 लव्स मिळाले, वाव. म्हटलं खरंच, पण फार काही बोलले नाही. थोड्या दिवसांनी आम्ही पुन्हा कॉफी प्यायला भेटलो. तिला म्हटलं, आजचा पण DP खतरनाक आहे, हॉट आहे, सुपर दिसतेस. मला म्हणली, हो ना अगं, पण हल्ली मिळतात का हजार एक, एवढं काही नाही. रुळली, तुमच्या आमच्यासारखी सोशल मीडियाला रुळली. हे सगळं आज सांगण्याचं कारण असं आहे की आपल्या आयुष्यामध्ये सोशल मीडिया असा हात पाय पसरून निवांत आहे आणि आपण सगळे वेगवेगळ्या कारणांनी ह्या सोशल मीडियाला हुक झालेलो आहोत. माझा हा सगळा प्रवास फार इंटरेस्टिंग आहे असं मला स्वतःला वाटतं. म्हणजे साधारण मी ऑर्कुटच्या जनरेशनची आहे. जेव्हा पहिल्यांदा ऑर्कुट आलं तेव्हा अचानक आपल्या आयुष्यात काहीतरी फॅन्टास्टिक आणि असं काहीतरी जगावेगळं घडतंय असं माझ्या जनरेशनला तेव्हा वाटलं होतं. कारण त्यापूर्वी एका क्लिकवर आपण कोणाशी तरी कनेक्ट होऊ शकतो, जगातल्या एखाद्या फारच दुसऱ्या टोकावर राहणाऱ्या व्यक्तीशी बोलू शकतो. या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी खूप नवीन होत्या. मला तो मीडिया खूप आवडायचा. मला ऑर्कुट प्रचंड आवडायचं. मी ऑर्कुटवरती निवांत पसरलेली असायचे. मग ऑर्कुट बंद झालं आणि फेसबुक आलं. त्यावेळी सगळा लोंढा जो ऑर्कुट करून फेसबुककडे गेला त्याच्यातच मी पण होते. मी पण फेसबुक वापरायला सुरुवात केली. फेसबुक पाठोपाठ इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आले आणि मी त्यात रमले. मला ते प्लॅटफॉर्म्स अतिशय आवडायला लागले. तिथे मिळणारे लाईक्स, लव्स, कमेंट्स सगळ्या गोष्टी मला आवडायला लागल्या. काही काळ असाच गेल्यानंतर मग मात्र माझ्या लक्षात आलं की आपल्याला हे जग जसं वाटतंय त्यापेक्षा हे जग वेगळं आहे. त्याचे आपल्यावर होणारे परिणाम काहीसे निराळे आहेत. माझ्यातला पत्रकार जागा झाला. म्हणलं हे जरा शोधून बघायला पाहिजे, जरा खणून बघायला पाहिजे, नेमकं काय घडतंय हे समजून घ्यायला पाहिजे. आणि एका कधीही न संपणाऱ्या प्रवासाला माझी सुरुवात झाली. कारण की हा विषय असा आहे की हा रोज बदलत राहतो. रोज नवीन आव्हानं, रोज नवी टेक्नॉलॉजी, रोज नवी माध्यमं, त्याच्यातले रोज बदलणारे विषय. पण माणसं तुम्ही आणि मी आपणच आहोत. आणि आपण हा सोशल मीडिया प्रचंड प्रमाणात वापरतोय. ही सायबर स्पेस आपण प्रचंड प्रमाणात वापरतो आहोत. आजचा टॉक जेव्हा करायचं ठरलं किंवा मी जेव्हा विचार करत होते तेव्हा असं लक्षात आलं की खूप विषय आहेत. माझ्या कामाच्या आवाक्यातले पण खूप विषय आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या जगण्याशी निगडीत पण अनेक विषय ह्या सायबर स्पेसशी जोडलेले आहेत. मग ते विषय कसले आहेत? गेमिंगचे आहेत, पोर्नोग्राफीचे आहेत, ॲडिक्शनचे आहेत, शॉपिंगचे आहेत, सायबर क्राईम्सचे आहेत, अनेक विषय आहेत. एवढे सगळे विषय तर मांडणं काही शक्य नाही, म्हणून आज एक त्याच्यातला छोटासा तुकडा घेऊन आले मी. कारण जो आपल्या सगळ्यांच्या जगण्याशी अगदी थेट संबंधित आहे तो म्हणजे या सायबर स्पेसवरची, या इंटरनेटवरची आपली डिपेंडन्सी. हे जगच इतकं आकर्षक आहे आणि इतकं मोहून टाकणारं आहे की आपण झटकन त्याला हुक होतो. एका क्षणात आपल्याला जे लाईक्स आणि लव्ज मिळतात त्याने आपल्याला हुरळून जायला होतं, त्याने आपल्याला मस्त वाटतं, झकास वाटतं. हे सगळं होतं कारण या सगळ्याचा आपल्या मनापेक्षा आपल्या मेंदूशी संबंध आहे. तुमच्यापैकी अनेकांनी डोपामाइन हा शब्द ऐकला असेल किंवा त्याच्याबद्दलचे रिसर्च पण वाचले असतील. जे सिगरेटच्या व्यसनामध्ये होतं, जे दारूच्या व्यसनात होतं, जे ड्रग ॲडिक्शनमध्ये होतं, तेच काहीसं इंटरनेट ॲडिक्शन किंवा इंटरनेट डिपेंडन्सीमध्ये सुद्धा होतं.
जसं एखादा सिगरेटचा कश मारला, एखाद दुसरा पेग घेतला की आपल्याला छान वाटतं, असं थोडंसं वर हवेत तरंगल्यासारखं सवय होते मेंदूला. म्हणजे काय, डोपामाइन व्हायला लागतं, त्याचा पूर यायला लागतो, कारंजी उडायला लागतात आणि आपल्याला मस्त वाटतं, झकास वाटतं, किक बसते. ही किक मिळावी म्हणून आपण जसं पुन्हा पुन्हा सिगरेटचा झुरका घेतो, एखाद दुसरा पेग घेतो, त्याच पद्धतीने ही किक पुन्हा पुन्हा मिळावी म्हणून आपण सोशल मीडियावरती आणि सायबर स्पेसमध्ये जायला लागतो. मग ते गेमिंग असेल नाही तर सोशल मीडिया असेल. लाईक्स मिळाले, लव्ह मिळाले की छान वाटतं. हा अनुभव मी पण घेतलाय, तुमच्यापैकी अनेकांनी घेतला असेल. एखाद दिवशी जरा असं डाऊन वाटत असेल, जरा असं सॅड वाटत असेल आणि एखादा मस्त DP आपण अपलोड केला आणि तिथे 500 लोकांनी येऊन लव्ह लाईक्स, वाव किती सुंदर दिसतेस, काय झक्कास फोटो आहे वगैरे वगैरे सगळं म्हटलं की आतून कुठून तरी गुदगुल्या व्हायला लागतात आणि बरं वाटतं. ही फॅक्ट आहे, कशाला नाकारा. हे सगळं घडतंय आपल्या बाबतीत, कारण ह्या सगळ्याशी आपला मेंदू जोडलेला आहे आणि म्हणूनच ह्या सगळ्या सायबर स्पेसमधल्या ह्या पॉकेट्सना डिजिटल ड्रग असं म्हटलं जातं. हे एक प्रकारचं ड्रग आहे जे आपल्यावरती काम करत आहे. हे ड्रग आहे जे आपल्याला पुन्हा पुन्हा त्या प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी भाग पाडतं. मग ते गेमिंग असेल, त्याच्यातले चॅलेंजेस असतील, त्याच्यातले टार्गेट्स असतील, त्याच्यातले तुम्हाला हुक करणारे मुद्दे असतील, पोर्नोग्राफी असेल किंवा सोशल मीडिया असेल, तिथे पुन्हा पुन्हा आपण गेलं पाहिजे ही त्या प्लॅटफॉर्मची आणि त्या व्यवसायाची गरज आहे. आणि त्यातूनच हे डिजिटल ड्रग आपल्या मेंदूवर, आपल्या मनावरती काम करायला लागतं. आणि खरं तर हे मी फक्त सांगते अशातला भाग नाही. आता हे जगभरातले अनेक संशोधक, अनेक सायंटिस्ट, अनेक शोध सांगू लागले आहेत. त्याच्यातलं एक खूप इंटरेस्टिंग संशोधन आज तुमच्याशी शेअर करायला मला आवडेल. त्या संशोधनाचं नाव आहे ABCD. ॲडल्संट, B म्हणजे ब्रेन कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट स्टडी. हा स्टडी काय करतो? अगदी सोप्या पद्धतीने सांगायचं झालं तर गेली 10 वर्ष 10,000हून अधिक मुलांवरती हे संशोधन सुरू आहे. आणि त्याचा बेसलाईन आहे की एक गट आहे ज्याचं स्क्रीन टाईम हा लिमिटेड आहे किंवा नॉर्मल आहे आणि मुलांचा एक गट आहे ज्याचा स्क्रीन टाईम हा नेहमीपेक्षा जास्त आहे. आणि मग काय मुलांमध्ये बदल होत आहेत ह्याचं संशोधन गेली 10 वर्ष त्याच ग्रुप ऑफ मुलांवरती सुरू आहे.
त्याची बॉटम लाईन अशी आहे, त्याच्या संशोधनातनं काही मुद्दे किंवा निष्कर्ष जे महत्त्वाचे बाहेर आलेत ते असं सांगतात की ज्या मुलांचा स्क्रीन टाईम हा वाजवीपेक्षा जास्त आहे त्यांच्यामध्ये कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट होत नाही किंवा नीट होत नाही. यासाठी त्यांनी MRIs केलेले आहेत. मुलांचे वेळोवेळी जे काही बिहेवियरल चेंजेस मुलांमध्ये होतात ते टिपलेले आहेत, त्यांच्या आईवडिलांशी चर्चा केलेली आहे. मला असं वाटतं की हा स्टडी हा एक माइलस्टोन आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि एक धोक्याची घंटा पण आहे, एक सूचना आहे की आपण कुठल्या दिशेने जातो आहोत. कालपर्यंत आपल्याला असं वाटत होतं की ह्याचा फक्त मनावरती परिणाम होतोय, तर तसं नाहीये. ह्याचा मनाबरोबर मेंदूवर आणि एकूण आपल्या आरोग्यावरती ह्या डिजिटल ड्रगचा आज परिणाम होतोय आणि म्हणूनच ह्याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. गांभीर्याने विचार करायचं म्हणजे काय करायचं खरं तर, कारण आपलं सगळंच आयुष्य इंटरनेटशी जोडलेलं आहे. मी आज सकाळपासून इथे आहे आणि जसा जसा मध्ये मध्ये वेळ मिळतो मी सुद्धा पटकन मोबाईल काढते, व्हॉट्सअप बघते, फेसबुक बघते, लाईक्स करते, कोणी काही रिप्लाय केला असेल तर त्याला पुन्हा रिप्लाय देते किंवा काही कमेंट असेल तर ती लाईक करते. हे आपण नॉर्मली करायला लागलोय. म्हणजे अनेकदा आपल्या लक्षात पण येत नाही की आपण फोन बाहेर काढलाय, तो बघतोय आणि परत आत टाकलाय. यातली कुठलीच गोष्ट आपल्या लक्षात येत नाही, इतकं हे सगळं आपल्या अंगवळणी पडलेलं आहे. पण म्हणूनच ह्याच्यातनं बाहेर पडण्याची प्रोसेसही तितकीच अवघड आणि क्लिष्ट असणार आहे, विशेषतः गेल्या 2 वर्षांच्या पॅन्डेमिक नंतर. कारण की या 2 वर्षामध्ये आपण अनेक गोष्टी ऑनलाईन करायला लागलेलो आहोत. मग त्या शाळा असतील, ऑफिसेस असतील, शॉपिंग असेल, अगदी भाजी आणणं असेल, किराणा माल आणणं असेल, अनेक गोष्टी आपण आज ऑनलाईन करतो आहोत, ही फॅक्ट आहे. म्हणजे काय झालंय, याचा अर्थ आपलं ऑनलाईन जग आणि आपलं ऑफलाईन जग हे कुठेतरी एकत्र झालंय. ह्या दोन वेगळ्या गोष्टी, ही दोन वेगळी जगं आज राहिलेली नाहीत. काही वर्षापूर्वी आम्ही अभ्यासक किंवा जगभरातले संशोधक असं म्हणायचे की लोकांचं खरं आयुष्य आणि आभासी आयुष्य ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. किंवा अनेकदा असंही म्हटलं जायचं की आपण जे नाही ते दाखवण्यासाठी आपण सोशल मीडियावरती आपली एक प्रतिमा, आपली एक डिजिटल इमेज तयार करतो. पण गेल्या काही वर्षांच्या अभ्यासातून असं हळूहळू लक्षात आलंय की ही दोन वेगळी जगं नाहीत, हे एकच जग आहे. आभासी आणि खरं हे एक, ही दोन स्पेसेस एकत्र मिळून जे जग झालेलं आहे त्या जगात आपण आता जगतो आहोत आणि ह्यापासून आपल्याला सुटका नाही.
जर आपल्याला ह्या हायब्रिड लाईफस्टाईलमध्ये जगायचं असेल तर काही गोष्टी आपल्याला जाणीवपूर्वक केल्या पाहिजेत. कारण आम्ही जेव्हा केव्हा असं म्हणतो की स्क्रीन टाईम खूप वाढला आहे, स्क्रीन टाईम खूप जास्त आहे, खरं तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळे आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की आपल्या सगळ्यांचा स्क्रीन टाईम खूप जास्ती आहे, आपल्या मुलांचा स्क्रीन टाईम खूप जास्ती आहे. पण मग ह्याच्यातनं बाहेर पडायचं कसं, प्रश्न सोडवायचा कसा, तर तो फक्त फक्त बॅलन्सनी होऊ शकतो. म्हणजे एक प्रयोग मी माझ्यावरती केला होता, कारण जेव्हा मी सोशल मीडिया वापरायला लागले आणि फेसबुक आणि इतर प्लॅटफॉर्म्स वापरायला लागले, कुतूहल म्हणून गेमिंग करायला लागले, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की माझी स्वतःची जी डिपेंडन्सी आहे ती हळूहळू वाढायला लागलेली आहे. म्हणजे मला काही स्ट्रेस आला की मी सोशल मीडियावर जाते, मला काही असं वाटलं की लो आहे मी आज, तर मी एखादा DP upload करते, तिथे कमेंट्स, लाईक्स आणि भरपूर असं तिथे ट्रॅक्शन झालं की मला कुठेतरी आतून बरं वाटतं. मला खूपच कटकट झाली तर मी एखादा गेम खेळते. सो माझ्या हे लक्षात यायला लागलं की माझं खरं आयुष्य, माझ्या खऱ्या आयुष्यातल्या इमोशन्स आणि सोशल मीडिया किंवा सायबर स्पेस हे एकमेकांमध्ये जोडलं गेलेलं आहे, हे एकमेकांच्या शिरलेलं आहे. म्हणून मग नो स्क्रीन डे असा एक प्रयोग मी स्वतःवरती करून बघितला आणि माझ्या मुलींनी त्याच्यामध्ये मला खूप साथ दिली आणि खूप मला प्रोत्साहन पण दिलं. ती मला म्हणली, आई आपण करून तर बघू काय होतं ते तर बघूया. आणि आम्ही सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत कुठल्याही प्रकारचा स्क्रीन वापरला नाही. ना टीव्हीचा स्क्रीन लावला, ना मोबाईलचा स्क्रीन, टॅबचा स्क्रीन, सिनेमाला सुद्धा गेलो नाही, तोही स्क्रीन नको, कुठलाही स्क्रीन वापरला नाही. आणि मी तुम्हाला सांगते, आयुष्यात खूप दिवसांनी मला असं वाटलं की माझ्याकडे प्रचंड वेळ आहे. एरवी पत्रकार असल्यामुळे अनेकदा असं वाटतं की नाही नाही, काय वेळच नसतो आयुष्यात, काय इतक्या गोष्टी करायच्या आहेत, इतकी पुस्तकं वाचायची, इतके सिनेमे बघायचे आहेत, वेळ कुठे आहे हे सगळं करायला. त्या दिवशी पहिल्यांदा ही जाणीव झाली की माझ्याकडे खूप वेळ आहे. आम्ही सकाळी उठलो, आवरलं, स्वयंपाक केला, गप्पा मारल्या, बोर्ड गेम्स खेळले, अनेक गोष्टी केल्या, तरी पण दुपारचे 12 किंवा 1च वाजलेले होते. आणि माझ्याकडे अख्खा दिवस रिकामा होता. लोळत पडले, झोपले, तरी पण 4च वाजले होते. आपला इंटरनेटवरती, सायबर स्पेसवरती किती वेळ जातो याचा हिशेब आपण कधी लावतच नाही, त्या दिशेने आपण बघतच नाही. ते हळूहळू आपल्याला बघावं लागणार आहे, कारण त्याला पर्याय नाही. जर आपल्याला हे माहिती आहे की हे डिजिटल ड्रग आहे, जर हे आपल्याला माहिती आहे की आपल्याला हे घ्यावं लागणार आहे, वापरावं लागणार आहे, तर त्याचा बॅलन्स साधणं ही कुठेतरी आपलीच जबाबदारी पण आहे.
कारण होतं काय माहिती आहे का, की सोशल मीडियाची इतकी सवय व्हायला लागते ना हळूहळू, की तिथे वेगळं दिसण्यासाठी, तिथे काहीतरी हटके करण्यासाठी आपण अनंत गोष्टी करतो ज्या आपण एरवी केल्या नसत्या. म्हणजे आपल्याला खूप लाईक्स पाहिजेत, आपलं तिथे एक छान व्हर्च्युअल जग क्रिएट झालं पाहिजे, आपला प्रेझेन्स तयार झाला पाहिजे, म्हणून आपण फिल्टर्स लावतो फोटोंना, आपण खरे फोटो न टाकता फिल्टर्ड फोटो टाकतो, आपण वेगवेगळ्या कॉन्ट्राव्हर्सीजमध्ये कारण नसताना उड्या मारतो, आपण भांडणांमध्ये हिरिरीने भाग घेतो, आपण गॉसिप करतो, आपण हे सगळं करतो कारण कुठेतरी आपल्याला पियर ॲक्सेप्टन्स हवा असतो. आपल्याला हे पाहिजे असतं की माझ्या समूहानी, माझ्या मित्रमैत्रिणींनी किंवा सायबर स्पेसमध्ये ज्यांच्याशी माझा परिचय झालेला आहे अशा सगळ्यांनी मला वेगळं म्हणावं, माझ्यात काहीतरी हटके आहे हे त्यांना दिसावं. जसं सोशल मीडियाचे लाईक्स आणि लव्ह ही नशा आहे ना, तसं हटके दिसणं, हटके असणं, तसं वाटावं असं सगळ्यांना वाटणं ही पण एक नशा आहे बरं का. आणि त्याची चटक लागली की चटकन सुटत नाही. मी हे सगळं सांगते कारण या सगळ्या प्रोसेसमधनं मी गेलेली आहे, अभ्यास करते, त्याच्याबरोबर मी हे सगळं अनुभवलेलं आहे, या सगळ्या टप्प्यातनं गेलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण जे नाही ते दाखवण्याचा जो अट्टहास आपण सातत्याने करत असतो सोशल मीडियावरती, तो थोडा आवरता घेतला पाहिजे. थोडं कॉन्ट्रावर्सीत पडायचं का नाही, आपल्याला त्या दृष्टीने काही बोलायचं खरंच आहे का नाही, एखाद दिवशी फिल्टर न वापरता फोटो टाकला तर जगबुडी होणार नसते, हे कुठेतरी स्वतःला पुन्हा पुन्हा आपल्याला सांगावं लागेल. कारण डिजिटल ड्रग तर त्याचं काम आपल्या मेंदूवर करतोय, त्याच्यातनं सुटका करून घेणं ही आपल्या पुढची आत्ताची सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. मला आठवतंय, मी लहान होते ना तेव्हा माझी आजी कोणी असं नुसतं लोळत पडलंय, काहीही करत नाही, नुसतं असं बसलंय असं दिसलं ना की भयंकर भडकायची, तिची सटकायचीच. ती मला म्हणायची, उठ आधी, उठ, बसायचं नाही माणसाने, काहीतरी काम कर, नुसतं बसायचं नाही. आता जेव्हा मी माझ्या आजूबाजूची लोकं सोशल मीडियावरती, व्हर्च्युअल जगामध्ये, सायबर स्पेसमध्ये अडकलेली बघते, तेव्हा मला त्यांना असं सांगावंसं वाटतं की बाबा नो, थांबा, शांत बसा, काहीही करू नका, जस्ट चिल मारा, पण कृपा करून सतत स्वतःला कशात तरी एंगेज करून ठेवू नका. तुकड्या तुकड्यांचं आयुष्य जगणं बंद करा.
आपण ह्या व्यासपीठावरून आजपर्यंत अनेक एक्स्ट्रॉर्डिनरी लोक, भन्नाट गोष्टी, अनेक भन्नाट कामं ऐकली आहेत, बघितली आहेत. एक्स्ट्रॉर्डिनरी असणं आणि सतत स्वतःला एक्स्ट्रॉर्डिनरी दाखवत राहण्याचा प्रयत्न करणं याच्यातला फरक आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी, तुम्ही, आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आज या व्यासपीठावरनं बोलताना मला एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगावीशी वाटते. On social media it's okay to be ordinary. Thank you.
आम्ही सोशल मीडियाचे गुलाम आहोत हे स्वीकारणंच आम्हाला जड जातंय, कारण आम्हाला ते ओळखताच येत नाहीये, कारण गुलाम फक्त गुलाम निर्माण करतात.
आणि आत्ता फक्त आपण ऑडिओ व्हिज्युअल बघतोय, पण येणारा काळ हा ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटीचा आहे. त्याच्यानंतर तर ही सगळी डायमेन्शन्सच बदलतील, ज्याला आम्ही गुड स्क्रीन टाईम आणि बॅड स्क्रीन टाईम असं म्हणतो. म्हणजे चांगला स्क्रीन टाईम कुठला आणि वाईट स्क्रीन टाईम कुठला हे जर आपण आयडेंटिफाय करू शकलो स्वतःसाठी, मुलांसाठी, तर वाईट स्क्रीन टाईम जो काही असतो तो हळूहळू कमी करत करत चांगला स्क्रीन टाईम हा स्वतःच्या फायद्यासाठी कसा वापरता येईल.
परदेशामध्ये सोशल मीडियाचा जनमानसावरचा प्रभाव कमी होताना आम्हाला का दिसतो?